Mauli Majha चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या राज्यातील ठळक घडामोडी.
जय सद्गुरू. माझं नाव यशवंत विठ्ठल पवार उर्फ माऊली, जनहित सेवा संस्थेचा संस्थापक असे महाराज्य जिजाऊ देणं कार्यकारी संपादक, Mauli Majha चॅनलचा संस्थापक. आपणापुढे मी नेहमी व्हिडिओ करत आलो. राज्यामध्ये चाललेला भ्रष्टाचार आणि खालपासना तर वरपर्यंत अधिकारी एकामेकाला कसे सांभाळून घेतात यासाठी मी सतत बोलत असतो. मानवी हक्क हा एक देशामध्ये मानवावरती होणारा अन्याय आहे, तो दूर करण्यासाठी आहे. माहिती आयुक्त हे भ्रष्टाचार होतोय म्हणून याला कमी करण्यासाठी हे एक न्यायदेवतेचं आयुक्त आहे. पोलीस प्राधिकरण जेणेकरून मानवावरती अन्याय होतोय हे दूर करण्यासाठी आहे. असे विविध राज्यामध्ये न्यायालय स्थापन आहेत. परंतु काय झालंय, खालच्या एखाद्या साध्या पिऊनपासून किंवा एखाद्या कामगारापासून वरपर्यंत मंत्रालयापर्यंत एकामेकाला ते सांभाळून घेतात. ते कसे, मी आपणापुढे उदाहरण आणि पूर्ण सत्य घटनेवरती एक माहिती आपणाकडे देतो. माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच हा असा आहे का भ्रष्टाचार होतो म्हणून माहित्या देणं आणि माहित्या देऊन जेणेकरून भ्रष्टाचार कमी होईल याला आळा बसवणं, यासाठी माहिती आयुक्तालय राज्यामध्ये स्थापन आहेत. परंतु माहिती आयुक्त हे असे लिहितात, आज पाच वर्षाचा जो माहिती आयुक्ताचा जो निर्णय आहे, द्वितीय अपील म्हणतात त्याला, हे म्हणतात तुमच्यावरती पंचवीस हजार शास्ती लादण्यात येईल आणि आदेश करतात आणि ते पंचवीस हजार रुपये ते शास्ती लादतच नाही का, त्यांना ज्यावेळेला कक्ष अधिकारी असतात, सचिव उपसचिव असतात, यांच्यामार्फत यांना कुठेही अजिबात शास्त्या शिस्तभंगाच्या कारवाई होत नाही आणि मग नंतर ते सगळं मोडकळीत जातं. माझा माझं उदाहरण देतो. माहिती आयुक्तालय कोकण भवन येथे हे चेन्नई साहेब आहेत, माहिती आयुक्त चन्ने साहेब यांच्यापुढे मी दाखवलं का बघा ही माहिती मला प्राप्त झाली नाही. त्याने लगेच लिहून घेतलं, काय कारण पोलीस स्टेशनला कळून टाका म्हणून. मी दिलं लिहून का खरं खोटं लगेच तुम्ही तपासा म्हणून. परंतु इथं दोन ग्रामसेवक आहेत कर्जत तालुक्याला, अनेक दोन हजार सातपासनं त्यांना मी पाहतोय, दोन हजार सातपासनं हे कर्जत तालुक्यामध्ये कार्यरत अनेक त्यांनी ग्रामपंचायत कार्यरत केलेले आहेत. मी त्यांच्यावरती ॲक्शन घेतली, पंचायत समितीवरती ॲक्शन घेतली का जेणेकरून हे ज्या ज्या ग्रामपंचायतमध्ये काम करतायत त्याचं सगळं मला ऑडिट द्या आणि पंचायत समितीमधलं ऑडिट द्या आणि ज्या पंचायत समिती ग्रामपंचायतमध्ये जे पासबुक आहेत त्याचे मला डिटेल्स द्या. परंतु आज दोन हजार बावीसपासना म्हणजे एकवीसपासना सुरुवात झालेली आहे, दोन हजार बावीस त्याचे अपील आता उभे राहिले आणि त्याच्यानंतर मला माहित्या दिल्या म्हणून खोटं त्यांनी दस्त करून हे मी आयुक्तापुढे ठेवलं. त्यांना पंचवीस पंचवीस हजार रुपये शास्ती का लादण्यात येऊ नये असं स्पष्ट याच्यामध्ये दाखवलं आहे. पण ह्या शास्ता लादत नाही. का लागत नाही? कारण मुळातच मार्गच भ्रष्टाचार मार्गाने चाललेला आहे. माहिती अधिकार अधिनियम दोन हजार कलम बारा असा म्हणतो का जर तीस दिवसाच्या पुढे जर माहिती दिली नाही तर त्याला शास्ती आणि शिस्तभंगाची कारवाई होणं बंधनकारक आहे. ते आयुक्ताच्या स्वइच्छे नस नसून ते बंधनकारक आहे, परंतु करत नाही आयुक्त साहेब. हे दोन आहेत, राजेंद्रा गुडप्पा डोंगरे म्हणून एक ग्रामसेवक आहे. तर मला असं वाटतं संबंधित असं आहे का ते रिटायर झाले म्हणून. आता आता झालं का ते वर्षे दोन असे झाले असते रिटायर. त्यांना शास्ती पण पहिली बसवलेली आहे, ते मीच बसवलेली आहे, हजाराची का दोन हजाराची शास्ती बसवलेली, हे पूर्ण सत्य. आणि भिगन मोरे म्हणून एक ग्रामसेवक आहे, भिगन मोरे म्हणून एक बाळकृष्ण भिगन मोरे म्हणून एक ग्रामसेवक आहे, तो अजून कार्यरत आहे. ह्या कर्जत तालुक्यामध्ये त्यांनी अनेक ग्रामपंचायतीमध्ये हे हे भ्रष्टाचारी मार्गाचे कार्य करत असून त्यांच्यावरती आयुक्तांनी ऑर्डर काढली का बुवा यांना सगळ्या बँकेच्या माहित्या देण्यात याव्यात, पासबुक देण्यात यावं आणि पंचायत समितीची सगळे ऑडिट देण्यात यावं. सांगण्यासारखं तात्पर्य असं का यांना कायदा काही राहिलेला नाही आणि तो राहिला नसल्यामुळे भयानक मोठी स्थिती आहे. कायदा हा राहिलाच नाही. काय ते पत्र काय लिहायचं, कसं लिहायचं काही नाही माहिती. हां, बस फक्त आयुक्ताला खोटं नाटक कळवायचं आणि आयुक्तांच्या पुढे चिठ्ठी द्यायची का मी यांना माहिती दिली म्हणून, परंतु ती माहिती क चणबांधाचे कागद दिलेले असतात. मी आयुक्तांना पत्र दिलं का सदर दिशाभूल करणारी ही मला सगळी माहिती मिळालेली आहे आणि याच्यामध्ये जो शासनाकडे ज्या काय साठी पंचायत ग्रामपंचायतीला पंचायतीकडे विकासासाठी जी प्राप्ती होते ती प्राप्ती शासन कुठे कुठे वापरलं जातं आहे ग्रामपंचायतमध्ये, याचे सगळे ग्रामपंचायतमध्ये निध्या जमा करून दाखवले जातात. परंतु त्यांनी कुठेही ते मला माहिती दिली नाही, कुठेही माहिती नाही दिली. सगळं बोगस पत्र लिहून मला सगळं पाठवलं, सगळं बोगस. याला का पत्र म्हणतात का? हे बोगस पत्र लिहून पाठवलं. अशी पत्र मला दिलेली आहेत. अशी पत्र जर मी ही पत्र यशवंत विठ्ठल पवार बास पत्र तुम्हाला दिली, मग त्याच्यामध्ये चणे बांधाचा कागद दिला तरी चालेल, अशा स्थिती ह्या चाललेल्या आहेत. अनेक माझ्याकडे हे आहेत करो. आणि याच्यामध्ये स्पष्ट लिहिलं आहे, याच्यामध्ये स्पष्ट लिहिलं आहे का भ्रष्टाचार हा ऑडिटरनी दाखवून दिलेला आहे, भ्रष्टाचार याच्यात झालेला आहे असं ऑडिटरनी दाखवून दिलेलं आहे. परंतु ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायतमध्ये झालेला भ्रष्टाचार त्यांनी ते मला पुस्तकं दिलीच नाही, दिलीच नाही. त्यांनी फक्त थोतान मातान मला काहीतरी हातात देऊन ठेवलं त्यांनी. आणि नंतर ते आयुक्ताला सांगणार का बाबा ठीक आहे झालं आहे, आम्ही दिलं आहे, माहिती दिलं आहे, आणि आयुक्त मान्य करणार, कारण कारण त्यांना माहिती आहे का पंचायत पंचवीस हजार रुपये शास्ती न लावण्यापेक्षा हे जे ग्रामसेवक वगैरे सगळे एकामाका सहाय्य करू अवघे धरू सुपंत आणि कक्ष अधिकारी, हे जे आरोप नाही सत्य घटना आहे, हे पूर्ण सत्य आहे माझं, समजलं का? मा मी करोड रुपयाचे भ्रष्टाचार शासनाचे आणून दिलेले आहेत, त्यांच्यावर शास्त्र होत नाही, त्यांच्यावर जे ऑडिट खोटं नाटं ऑडिट मला पाठवून दिलं आहे आणि पूर्ण बँकेच्या बँकेचे स्टेटमेंट काही ते पाठवलं नाही. कारण का शासनाकडून विकासासाठी जी निधी येते ती निधी मला जर समजली आणि ती कुठे वापरली तर मग भयंकर मोठा अन्याय होईल. आणि असे आणि किती छोट्या मोठ्या म्हणजे करोडोमध्ये ते काय काय म्हणतात, लाखोमध्ये मला पाठवले, करोडोमध्ये काही पाठवलं नाही का ते मला माहिती आहे का हे करोड कुठे वापरलेत म्हणून. त्याच्यामुळे स्थिती अशी आहे का ह्या डोंगरे आणि मोरे यांच्यावरची शास्ती शिस्तभंगाची कारवाई ते आयुक्त करू शकत नाही. ज्यांनी मला माहिती दिल्या खोटं म्हणून यांना पोलीस डिपार्टमेंटकडून काही होऊ शकत नाही. म्हणून चाललेला भ्रष्टाचार हा भयानक आहे, भयानक आहे. आणि म्हणून ही आयुक्तालय न्यायालय स्थापन केलेत ही माझ्या माहितीप्रमाणे ही अधिकाऱ्यांसाठी आहेत, जनतेसाठी आणि देशासाठी नाही आहेत. आम्ही फक्त बोलतो, का बोलतो? आम्हाला ते राहत नाही म्हणून बोलतो. मी पुराव्यासह बोलतो. भंडारे माझ्याकडे भंडारे, याच्यामध्ये करोड रुपयाचा भ्रष्टाचार आहे, याच्यात करोड रुपया भ्रष्टाचार. मग का पंचायत समितीमध्ये त्यांनी ग्राम विस्तार अधिकारी त्यांची ॲक्शन घेतली नाही, त्यांचे ऑडिटला रिपोर्ट का नाही केले, जिल्हा परिषदेला का नाही कळवलं? कारण त्यांना माहिती आहे एकामाका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. त्याच्यामुळे सांगण्यात तात्पर्य असे का विस्तार अधिकारी त्या काळचे होते, त्यांचं नाव आहे प्रदीप कांबळे साहेब.
आणि मी तर करोडो रुपयाचे भ्रष्टाचारांच्या निधी आणून दिलेले आहेत, करोडो रुपयाचे, पण काही कोणी करत नाही. पण हे असं जर चाललं तर एखादं जनावर मरतं आणि त्याच्यावरती सगळी गिधाडं पडून त्याला ओचवून खातात, असा देशाच्या धनाला ओरबडून खाणारे अधिकार तयार झाले, हे पूर्ण सत्य आहे. आणि मग हे आयुक्तालय आहेत, न्यायदेवता आहेत, जर हीच जर खोटी वागली वागू लागली तर संपलं, सगळा कारभार संपला. आणि तेच घडतंय. मी औरंगाबादपासून आज जे शिवाजीनगर गेले नाव, तिथून नाक तुम्हाला सांगतो नाशिक, पुणे असे शेकडोनी अपील चालवले, परंतु शास्त्या शिस्तभंगाच्या कारवाया शिस्तभंगाच्या कारवाया तर करतच नाही, पण शास्त्या केल्या तर केल्या, शंभरामध्ये एका दुसऱ्याला करतात, म्हणजे दाखवण्यासाठी बाकी आहेत. माझ्या माहितीप्रमाणे शास्त्या बसवलेल्या अधिकाऱ्यांना ते आज मोठ्या उच्च पदावरती गेलेले आहेत. आणि मी सांगितलं, कुकळून सांगितलं, व्हिडिओ कॉल सांगितलेलं. तर मला असं म्हणायचं, हा देशामध्ये चाललेला जो भ्रष्टाचार आहे याच्यासाठी न्यायदेवतेची स्थापना केलेली आहे, तर ह्या न्यायदेवतेच्या स्थापनेवरती असणारे मानवदेह हे समर समर्थ कृपेने स सच्चाईच्या रस्त्यावर चालतील अशी योग्यता राज्य शासन आणि केंद्र शासन यांनी करावं, एवढंच मी बोलतो. आणि ह्या दोन ग्रामसेवकावरती आणि गटविकास अधिकाऱ्यांच्यावरती डोंगरे, मोरे, कांबळे आणि त्याच्यामध्ये जे बरबटलेले जे अधिकारी आहेत त्यांच्यावरती शास्त्या शिस्तभंगाच्या कारवाई व्हाव्यात. हे सगळं भंडार माझ्याकडे आलेलं आहे, हे चणेबाजाचे कागद आहेत, असे कागद त्यांनी पाठवले आहेत. मूळ करोडोचे भ्रष्टाचार याच्यातसुद्धा भ्रष्टाचार दाखवले, स्पष्ट लिहिले ऑडिटरनी, स्पष्ट लिहिले, पण देखील ते प्राप्त नाही झाले. का? ते देऊ शकत नाही माझ्याकडे. आता ते आयुक्ताला कळवतील आम्ही माहिती दिली. अरे काय माहिती दिली? आणि ते पण विचारित नाही, त्यांना माहिती आहे यांना शास्ती शिस्तभंगाची कारवाई पंचवीस हजार रुपये करण्यापेक्षा सोडून द्यायचं, कारण ते कायद्याला सगळे फाटेव मारलेले. आयुक्तांनी सुद्धा मी मानवी हक्क आयोगाकडे या दोघांना उभे केले होते यांना वाचवण्यासाठी, विस्तार अधिकारी तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर बी डी ओ, त्याच्यानंतर तहसीलदार, त्याच्यानंतर एस डी ओ, प्रांत ऑफिसर, यांना वाचवण्यासाठी मानवी हक्क आयोगाकडे. का? तर यांनी शासनाची जागा गुरचरण खोटे दस्तावेज करून विकलेले आहेत, दिले शासन, दिले दिले सगळं मी दिले. कलेक्टरने ऑर्डर केली होती का यांच्यावरची का फौजदारी गुन्हे दाखल करा म्हणून. करणार कोण? यांना माहिती आहे एखाद्या गरीब एखाद्या याच्यात जाऊन राहिला तर त्याच्यावरती लगेच हे ॲक्शन घेतात. आणि ग ही शासनाची जागा विकून खाल्ली कोणी? ह्या ग्रामसेवकांनी. म्हणून याला वाचवणे, ह्याच डोंगरे मोरेला वाचवण्यासाठी तिथं विस्तार अधिकारी, तहसीलदार, प्रांत अधिकारी कुठे तर मानवी हक्क आयोगाकडे. अहो माझ्यासारखा सामाजिक कार्यकर्ता काय करणार? हां, अधिकारी अधिकाऱ्याला सांभाळून घेतो, गेले दाबली केस, संपलं कारभार. कलेक्टर अजूनही माझ्याकडे, मी एक एक व्हिडिओ काढीत जाणार आहे. सो माझ्या जे आज नाही जरी आला तरी माझ्या व्हिडिओंचा विचार आज ना उद्या ह्या देशाला, ह्या अधिकाऱ्यांना करावाच लागेल, हे पूर्ण सत्य. आणि मी असे व्हिडिओ काढत राहणार, भ्रष्टाचारावरती बोलत राहणार आणि भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांना मी देशाच्या देशाच्या मानवाकडे आणि जनतेला सांगणार कुकळून का हा भ्रष्टाचार आहे, इथं भ्रष्टाचार असा चालतो म्हणून. एवढं सांगण्यात तात्पर्य असे आहे का ह्यो व्हिडिओ काढण्याचं कारण खूप ह्या ह्या मोरेनी आणि डोंगरेनी खूप मोठे भ्रष्टाचार केले, जिथं जिथं काम केलेलं तिथं त्यांच्यावरती इन्क्वायरी व्हावी, त्यांचे ऑडिट चेक करावे, पाहावे. आणि जर हे शंभर टक्के भ्रष्टाचारी आहेत म्हणून शंभर टक्के सांगतो आणि यांना कस्टडीज मिळावी अशी माझी इच्छा आहे, तर ऑडिटर म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांची दक्षता घ्यावी. मला माहित्या मिळाल्या नाहीत, आयुक्तांनी ऑर्डर करून देखील मला माहित्या परिपूर्ण ज्या सगळ्या ज्या आहेत पासबुकाच्या मिळाल्या नाहीत, करोडो रुपयाचा भ्रष्टाचार दाबून ठेवलेला आहे. एवढं मी सांगू इच्छितो का कर्जत तालुक्यामध्ये ग्रामपंचायतमध्ये केलेलं काम आहे आणि कर्जत तालुका रायगड जिल्ह्यामधला हा व्हिडिओ आहे. मी परत सांगतो का भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात आहे. ऑडिटर येतो, त्याला चहा पाणी खायला घातलं जातं आणि तो आपला निघून जातो. तो सत्यवचनाप्रमाणे सत्य कार्य करत नाही. एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. जय सद्गुरू.
अशाच प्रकारच्या व्हिडिओज पाहण्यासाठी Mauli Majha चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूचे बेल आयकन दाबायला विसरू नका.